नमस्कार, dhiraj kitchen मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी धीरज तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर आज आपण हिवाळा विशेष sukya mevache ladoo बघतोय. हिवाळ्यात घरोघरी केले जाणारे हे लाडू कसे बनवायचे चला बघूयात. तर आजचे हे जे लाडू आहे प्युअर ड्रायफ्रुट्स वापरून केलेले आहेत. तर घरी उपलब्ध कोणत्याही ड्रायफ्रुट्सपासून तुम्ही हे लाडू करू शकता. तर सर्वात अगोदर 1 कप खारीक घेतलेली आहे. आजचं हे जे प्रमाण आहे कपाप्रमाणे सांगितलेलं आहे, सगळं समप्रमाणात आपण वापरणार आहोत. जर खारीक पूड घरी करणार असाल तर त्याला 2 दिवस कडकडीत ऊन दाखवायची, त्यानंतर अडकित्याने त्याचे काप करून घ्यायचे, बिया सेपरेट करून घ्यायच्या आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार त्याचे काप करून घ्यायचे आणि त्यानंतरच घरी वेट ग्राइंडरमध्ये तुम्हाला हे फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चांगल्या क्वालिटीचा वापरायचा. आणि जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर अशा वेळेस खारीक जी आहे एका प्लास्टिकमध्ये पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवायची आणि 2 दिवसानंतर त्याचे काप करून मग मिक्सरमध्ये त्याची पूड तयार करून घ्यायची. जाडसर पूड तयार करून घ्यायची, जास्त बारीक करायची गरज नाही आहे. आणि बाजारात मार्केटमध्ये इझिली खारीक पूड मिळते, तर तुम्ही तीही वापरू शकता. तर इथे मी 1 कप घरी तयार केलेली खारीक पूड वापरत आहे. त्यानंतर 1 कप डिंक घेतलेला आहे. डिंक जो आहे अगोदर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि त्यानंतरच तळायचा, म्हणजे तो चांगल्यापैकी तळला जातो. मिक्सरमध्ये फक्त मिक्सर सुरू करून बंद करायचा, भरड ठेवायची आहे, अगदी पावडर नाही करायची. तर इथे इन टोटल 1 कप तूप घेतलेलं आहे, त्यापैकी अर्ध तूप सध्या वापरायचं आहे. डिंक तळायला तूप थोडं जास्त लागतं, त्यामुळे जास्त तूप जे आहे ते डिंक तळण्याकरिताच लागतं. तर ते अर्धा कप तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यावर थोडी थोडी डिंकाची पूड घालून तळून घ्यायची आहे. या प्रकारे पूड तयार करून तळला की डिंक छान तळला जातो. तर अशाच प्रकारे सर्व डिंक तळून घ्यायचा. आणि आता कढईमध्ये जे तूप उरलेलं आहे त्यामध्येच जी खारीक पूड आपण तयार करून घेतलेली आहे ती सुद्धा भाजून घ्यायची आहे. साधारण 4 ते 5 मिनिटे लो फ्लेमवर भाजून काढायची. भाजल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर 1 कप चांगल्या क्वालिटीचे बदाम घेतलेले आहे. बदाम सुद्धा मिक्सरवर अगोदर फिरवून घ्यायचे. फिरवताना मिक्सर सुरू करून बंद करायचा. आपल्याला भरड ठेवायची आहे, कारण आपण हे नंतर सुद्धा फिरवणार आहोत, त्यामुळे नॉनस्टॉप नाही फिरवायचं, मिक्सर सुरू करायचा, बंद करायचा. तर ही जाडसर वाटून घेतलेली बदामाची पूड सुद्धा 1 छोटा चमचा तुपामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही बदाम जे आहे तुपामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता, पण जर पूड तयार करून त्यानंतर भाजली तर लाडू जे आहे जास्त दिवसपर्यंत टिकतात. तर ही पूड सुद्धा मी 4 ते 5 मिनिटे लो फ्लेमवर परतून घेतलेली आहे. अशाच प्रकारे 1 कप काजू घेतलेले आहे. काजूची सुद्धा बारीक पूड तयार करून घ्यायची. 1 चमचा तुपामध्ये 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायची. त्यानंतर 1 कप वॉलनट्स घेतलेले आहे, अक्रोड, ते सुद्धा मिक्सरवर फिरवून घ्यायचे आणि त्यानंतर 1 चमचा तुपामध्ये भाजून घ्यायचे. वॉलनट्स भाजून झाल्यावर अर्धा कप पिस्ता घेतलेला आहे. पिस्ता ऑप्शनल आहे, अवेलेबल असल्यास वापरू शकता, नाही वापरला तरीही चालेल. पिस्त्याची सुद्धा बारीक पूड तयार करून 1 चमचा तुपामध्ये भाजून काढायची. त्यानंतर मनुका आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये 1 मोठा चमचा तूप घेतलेला आहे. मनुका किंवा किशमिश व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार फुगेपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले ऑलमोस्ट सगळे ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहे. सर्वात शेवटी जे काही तूप उरलेलं आहे त्यामध्ये 1 कप सुकं किसलेलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा हलकासा रंग चेंज होतपर्यंत लो फ्लेमवर परतून घ्यायचं. खोबरं परतून झालं की गॅस बंद करायचा आहे आणि जे सर्व जिन्नस आपण भाजून घेतलेले आहे ते या कढईमध्ये ओतायचे आहेत आणि हे सर्व थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद आहे, हे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे थोडा वेळ थंड झाल्यावर यामध्ये 1 कप गुळाची पावडर घातलेली आहे. यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचं, त्यामुळे चव खूप छान येते. आणि इथे मी ताजी वेलची व 2 लवंगा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये घालायच्या, कारण आपण हे मिक्सरमध्ये फिरवणार आहोत तर त्यासोबत हे चांगलं बारीक होऊन जाईल. तर मिक्सरमध्ये फिरवताना काळजी घ्यायची आहे, कारण जेही ड्रायफ्रूट्स आपण वापरलेले आहेत, बदाम आहे, खोबरं आहे, वॉलनट्स आहे, तर जेव्हा आपण त्याला फिरवतो त्यातून तेल सुटतं. तर हे जास्त वेळ अजिबात फिरवायचं नाही आहे. फिरवताना मिक्सर सुरू करून बंद करायचा, फक्त 1 किंवा 2दा पल्स करायचा आहे. जर तुम्ही याला जास्त फिरवाल तर त्याला तेल सुटेल आणि मिक्सचर जे आहे ते पेस्टसारखं होईल आणि मग त्यामुळे तुमचे लाडू तुम्हाला वळता येणार नाही. तर ही काळजी घ्यायची आहे. हे एकदा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. लाडू जे आहे ते अगदी सहजरित्या वळले जातात, कारण भरपूर प्रमाणात तूप आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत त्याला त्याचं सुद्धा तेल सुटतं, खोबरं आहे त्याचं सुद्धा त्याला तेल सुटतं, त्यामुळे ते इझिली वळल्या जातात. तुम्ही बघू शकता. तर अशाच प्रकारे सर्व लाडू जे आहेत ते वळून घेऊ शकता. तर हे जे लाडू आहे खूप पौष्टिक आहे, दिवसातून फक्त एकदाच खायचा कारण गरम आहे आणि हिवाळ्यात जानेवारी महिन्यात नक्की खायला हवे असे हे लाडू आहे. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद.